नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपण तुमच्या सामान्य विज्ञान या पुस्तकामधले वेगवेगळे धडे शिकत आहोत. त्याच्यातून काय काय आपल्याला माहिती मिळते सा विज्ञानाविषयीची, ती माहिती आपण गोळा करत आहोत. तर आज आपण तुमच्या पुस्तकामधला तिसरा पाठ जो आहे बल व दाब, तर ह्या संदर्भातली माहिती आपण घेणार आहोत. ह्या पाठामध्ये इतक्या अनेक उदाहरणांचा आपण संदर्भ घेतलेला आहे की आपल्या रोजच्या जीवनामध्ये साध्या साध्या आणि सोप्या सोप्या छोट्या छोट्या गोष्टी आपण सातत्याने करत असतो, पण त्याच्या मागचं विज्ञान काय आहे हे आपल्याला माहीत नसतं. अगदी साध्या गोष्टी असतात. म्हणजे आता तुम्ही इथे चित्र जर पाहिलं तर तो माणूस गाडी ढकलतोय, मागनं त्याला रेटा लावतोय म्हणजे बल लावतोय, आणि मग ती बंद पडलेली गाडी हळूहळू पुढे जाते. तर ज्या दिशेला जायचंय त्या दिशेच्या विरुद्ध बाजूनी रेटा लावलाय. समजा मला उजवीकडे जायचं असेल तर डावीकडनं त्या गोष्टीला रेटा लावला तर ती गाडी उजवीकडे जाईल, उजवीकडून रेटा लावला तर उजवीकडे न जाता ती डावीकडे जाईल. तर हा नक्की काय क्रिया त्याच्यामध्ये घडते? किंवा ते कुत्र्या आणि तो मुलगा आहे, त्याच्या हातात दोरी आहे आणि तो दोरीने ओढतोय कुत्र्याला आणि कुत्रं पाय रोवून बसलंय, रेझिस्ट करतंय किंवा विरोध करत आहे. तर म्हणजे नक्की कशा पद्धतीने ही क्रिया घडत असेल? किंवा तिसऱ्या चित्रामध्ये दाखवलंय की मुलगा लाथेने तो फुटबॉल उडवतो आहे, म्हणजे त्याला एका बाजूने तो फोर्स अप्लाय करतोय किंवा बल अप्लाय करतोय, बल लावतोय आणि मग तो चेंडू उंचावर जातोय किंवा लांबपर्यंत जाऊन पडतोय, अशी ती क्रिया घडतीये. तर ह्या साध्या साध्या रोजच्या जीवनात घडणाऱ्या घटना आहेत. तर त्याच्या मागचं विज्ञान काय आहे, त्याच्या मागे काय नक्की घडतं, क्रिया काय होतात, हे आपण ह्या पाठात समजून घेणार आहोत. पुढची डायग्राम जर चित्र तुम्ही बघितलं तर ते प्लावक बला संदर्भातलं आहे की हा एक प्रयोग आहे. <clears throat> वेगवेगळ्या प्रयोगांचा संदर्भ आपण ह्या पाठामध्ये घेणार आहोत आणि त्यातलाच हा एक प्र प्रयोग आहे की दोरीनी दोरीला एक दगड बांधलाय आणि एका भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे, द्राव घेतलाय, त्याच्यामध्ये तो दगड जर आपण धरला, दोरा धरला तर पाण्याची पातळी वाढते. हवेत धरला तर काय होतं, पाण्यात धरलं तर काय होतं, असा तो प्लावक बलाच्या संदर्भातला प्रयोग आपण एक शिकणार आहोत. किंवा द्रवाचा दाब आणि पातळी या संदर्भातलं सुद्धा एक चित्र तुम्हाला इथे दिसतंय. तर ह्या छोट्या छोट्या प्रयोगांमधनं आपण बल आणि दाब म्हणजे काय, ते कशा पद्धतीने अप्लाय होत असतं किंवा त्याचा परिणाम होत असतो, ह्याची आपण माहिती ह्या पाठामध्ये घेणार आहोत. तर ह्या पाठात नक्की आपण काय करणार आहोत ह्या तासाला, तर हे त्या तासाचे घटक आहेत. म्हणजे पहिला घटक आहे बल व दाब प्रस्तावना, दुसरा घटक आहे उदाहरणे. यामध्ये वेगवेगळे उदाहरणं आपण त्यांचा रेफरन्स घेणार आहोत, संदर्भ घेणार आहोत. तिसरं आहे हे करून पहा, म्हणजे तुम्ही काहीतरी ऍक्टिव्हिटी करा, हा प्रयोग करा, करून पहा, असं त्यामध्ये काहीतरी सांगणार आहे. आणि चौथा घटक आहे तो म्हणजे संतुलित आणि असंतुलित बल बल तर यातला फरक काय आहे, संतुलित आणि असंतुलित बल म्हणजे काय, हे आपण शिकणार आहोत. तर सुरुवातीला आपण प्रस्तावना बघू की ज्यामध्ये आपण पहिली ही चित्र पहिल्याच स्लाइडवरती आपण इंट्रोडक्शन जी होती त्याच्यामध्ये पाहिलेली आहे. त्यामध्ये न्यूटन ह्या शास्त्रज्ञांनी बराच या भागामध्ये या विषयावरती संशोधन केलं आहे, अभ्यास केला आहे आणि त्यांनी गतिविषयक तीन नियम मांडले. त्याला ही कुठून संकल्पना डोक्यात त्याच्या शिरली, तर तो युनिव्हर्सिटीमध्ये एकदा एका सफरचंदाच्या झाडाखाली बसला होता आणि त्यानंतर सफरचंद झाडावरचं पडलं तर ते खाली पडलं आणि मग त्याच्या डोक्यात संकल्पना आली की सफरचंद खाली का पडलं, झाडावरून निसटलेलं फळ हे खाली का पडतं, म्हणजे खालून कुठला कुठलं बल त्याच्यावर प्रभाव टाकतं, कुठला फोर्स अप्लाय होतो आणि त्यामुळे सफरचंद वरच्या वर न राहता ते खाली खेचले जातं, असा विचार त्याच्या मनात आला. आणि मग त्यांनी गुरुत्वाकर्षणासंदर्भातली बरीच त्यावरती संशोधन केलं. तसंच या गतिविषयक पण त्यांनी तीन नियम मांडले. त्यातला पहिला नियम जो आहे तो म्हणजे स्थिर वस्तूवर बल कार्यरत नसेल तर ती स्थिरच राहते, गतिमान वस्तूवर बल कार्यरत नसेल तर ती त्याच वेगाने व दिशेने सतत पुढे जात राहते. <clears throat> हा त्याचा पहिला नियम आहे. म्हणजे काय, एखादी वस्तू जर स्थिर असेल, ती चलन असेल, त्याची जागा सोडत नसेल, तर अशा वस्तूवर बल, कुठल्याच प्रकारचं बल कार्यरत नसते आणि म्हणून ती वस्तू तिथंच राहते. उदाहरणार्थ दगड, समजा रस्त्यामध्ये एक दगड पडलेला आहे तर तो दगड त्याच ठिकाणी तसाच राहतो. पण हेच जर तो दगड आपण पायाने किंवा हाताने पुढे ढकलला, म्हणजे त्याच्यावर जर बल लावलं, बल कार्य बल कार्यरत केलं, तर तो दगड त्याची जागा सोडून पुढे ढकलला जातो.
नाहीतर तो दगड तसाच स्थिर राहतो. तेच पहिल्या चित्रामध्ये आपल्याला दिसतंय की गाडी बंद पडली आहे किंवा थांबलेली आहे, तर त्या गाडीला मागनं जर रेटा लावला, म्हणजे त्याच्यावर जर बल लावलं, कार्य कार्यरत केलं, तर ती गाडी पुढे ढकलली जाते. म्हणजे स्थिर वस्तूवर जर बल कुठलंही नसेल तर ती वस्तू जागेवरच स्थिर राहते, आणि तेच गतिमान वस्तूवर जर बल कार्यरत नसेल तर ती त्याच वेगाने व दिशेने सतत पुढे जात राहते. म्हणजे जर वस्तू गतिमान आहे, म्हणजे एकदा त्याच्यावर बल अप्लाय केलेलं आहे, बल कार्यरत केलेलं आहे आणि बल काढून गेले तर ती वस्तू गतिमान अवस्थेमध्येच राहते आणि ती त्याच वेगाने सतत त्या दिशेला पुढे पुढे सरकत राहते. ह्याचं उदाहरण म्हणजे आपल्या भोवती जे अंतराळ आहे, अंतराळात विविध ग्रह तारे हे भ्रमंती करतात, त्यांच्या कक्षामध्ये फिरत राहतात, तर ते सातत्याने गतिमान आहेत. त्यांच्यावरती कुठलाही सतत बल कार्यरत नाहीये, काम करत नाहीये, पण तरी सुद्धा पृथ्वी सूर्याभोवती फिरतेय, चंद्र पृथ्वीभोवती फिरतोय, तर ते ती जी गती आहे त्या गतीमध्ये त्या दिशेनेच ते फिरत राहतात, कारण या वस्तू मुळात गतिमान आहे. तसंच आपल्या आकाशगंगेतल्या अनेक ग्रह तारे हे विविध कक्षांमधनं, विविध ऑर्बिटमधनं हे गतिमान असतात आणि ते फिरत असतात. तर हे त्याचं न्यूटनचा हाच नियम आहे पहिला, की स्थिर वस्तूवर जर बल कार्यरत नसेल तर ती स्थिर राहते आणि गतिमान वस्तूवर बल कार्यरत नसेल तर ती त्याच वेगाने व दिशेने सतत पुढे जात राहते. संपर्क व असंपर्क, संपर्क व संपर्क बले म्हणजे contact and non contact forces, असंपर्क बले. इथे तुम्हाला आपण थोडासा बदल करूया, संपर्क आणि असंपर्क बले म्हणजे कॉन्टॅक्ट आणि नॉन कॉन्टॅक्ट बले फोर्सेस, असंपर्क बले. त्यानंतर मोटार ढकलणाऱ्या माणसाने, त्या चित्राचं आपण वर्णन बघूया. मोटार ढकलणाऱ्या माणसाने मागून बल लावल्याने मोटार पुढील दिशेने ढकलली जाते. ते आपण बघितलं की मागून बल लावलं तर ती पुढे जाईल, पुढच्या बाजूने मोटारीच्या बल लावलं तर ती मोटार मागच्या बाजूने जायला लागेल. म्हणजे ज्या दिशेने बल लावलंय त्याच दिशेने ती वस्तू गतिमान होते किंवा पुढे जात राहते. कुत्र्याला मुलगा ओढत आहे, बघा तुम्ही पुढचं चित्र बघा, त्या कुत्र्या मुलाच्या हातात दोरी आहे आणि कुत्र्याला तो ओढतो आहे, पण कुत्रा येतोय का? कुत्रा रेझिस्ट करतोय. कुत्र्याला ती जागा सोडायची नाही म्हणून त्याचे पहिले दोन पाय त्यांनी जमिनीवरती दाबून धरलेले आहेत. म्हणजे हा बल लावतोय कुत्रा, जमिनीवर बल लावतोय आणि स्वतःची जागा फिक्स करतोय किंवा हलू इच्छित नाहीये. आणि कुत्र्याला ओढण्यासाठी त्या मुलाची स्थिती बघा, त्यांनी एक पाय पुढे ठेवलाय, एक पाय मागे लावून तो जोर लावून बोल तो ती दोरी ओढतोय, कुत्र्याला ओढतोय. म्हणजे ज्या दिशेला त्याला कुत्र्याला न्यायचंय त्या दिशेकडे तो ओढतो आहे आणि कुत्रा मात्र त्याची जागा सोडायची त्याची तयारी नाहीये आणि म्हणून दोन्ही पाय, पुढचे दोन पाय रोवून तो जमिनीवरती उभा आहे आणि तो त्या मुलाला विरोध करतोय, जाण्यासाठी, पुढे जाण्यासाठी विरोध करतोय. फुटबॉल खेळणारा मुलगा पायाने चेंडूला टोलवत आहे. पुढचं चित्र जे तिसरं आहे त्यामध्ये तुम्हाला दिसेल की हा मुलगा जो आहे तो पायाने चेंडूला त्यांनी उडवलंय. त्यावेळेला त्या मुलाच्या मुलाची स्थिती बघा, त्यांनी एक पाय खाली जमिनीवर रोवून धरला आहे आणि दुसरा पाय त्याने हवेत वर उडवलाय, त्या बॉलला उडवलं आहे, त्यामुळे पाय वर आहे आणि त्यावेळेला त्याचे हात दोन्ही बाजूला आहेत, त्यामुळे तो शरीराचा तोल सांभाळतो आहे. हात बाजूला ठेवलेले आहेत शरीराच्या, त्यामुळे त्याचा बॅलन्स किंवा तोल सांभाळण्याचं काम हात करत आहे. आणि एक पायाने तो जमिनीवर उभा आहे रोवून पाय, आणि दुसरा पाय त्याने हवेत चेंडूला लाथ मारली आहे आणि उडवलेला आहे. म्हणजेच दोन वस्तूंमधील आंतरक्रियेमधून त्या वस्तूंवर बल प्रयुक्त होत असतं. अशी ही वेगवेगळी उदाहरणं आपण पहिला गतिविषयक नियम जो न्यूटननी मांडलाय त्याला आधार देणारी उदाहरणं आपण त्यांचा संदर्भ घेतला आहे. आता ही पुढची काही उदाहरणं किंवा काही घटना बघा की ज्याच्यामध्ये तीन उदाहरणं दिलेली आहेत. पहिल्या उदाहरणामध्ये काय दाखवलंय तर चुंबक घेतलाय, एक यू आकाराचा किंवा घोड्याच्या नालाच्या आकाराचा, हॉर्स शू शेप असं एक मॅग्नेट म्हणजे चुंबक घेतलंय आणि त्या चुंबकाविषयी काही टाचण्या टाकलेल्या आहेत. तर ते चुंबकीय बल जे आहे त्या बलामुळे त्या लोखंडी टाचण्या चुंबकाकडे आकर्षित होतात. म्हणजे अगदी त्याच्या डायरेक्ट कॉन्टॅक्टमध्ये जरी नाही आलं तरी ते चुंबकीय क्षेत्र आहे त्या घोड्याच्या नालाच्या आकाराच्या चुंबकाच्या क्षेत्रामध्ये जर त्या टाचण्या पडल्या असतील तर त्या टाचण्या आपोआप त्या चुंबकाकडे खेचल्या जातात आणि त्या चुंबक क्षेत्राच्या पलीकडे जर त्या टाचण्या राहिलेल्या असतील तर मात्र त्या चुंबकाकडे ओढल्या किंवा आकर्षिल्या जात नाही. म्हणजे चुंबकीय बलाचं किती प्रमाणात ते चुंबकीय बल आहे किंवा किती ते स्ट्रॉंग चुंबक आहे यावरती त्याचं क्षेत्र अवलंबून असतं, चुंबकीय क्षेत्र अवलंबून असतं आणि त्यामुळे त्या क्षेत्रामध्ये आलेली कुठलीही लोखंडी वस्तू लगेचच त्या चुंबकाकडे आकर्षित होते. तर पहिल्या चित्रामध्ये तेच दाखवलंय की त्या टाचण्या ज्या चुंबकीय क्षेत्रामध्ये आहेत त्या चुंबकीय बलामुळे चुंबकाकडे आकर्षित होतात आणि त्याला जाऊन चिकटतात. तर ते यू जो टोकं जी आहेत चुंबकाची तिथे आपल्याला टाचण्या चिकटलेल्या दिसतात. आता तो मॅग्नेट, ते चुंबक जर थोडा अजून पुढे सरकवलं तर ज्या लांबच्या, मी चित्रामध्ये दाखवते तुम्ही बघा ॲरो, या ज्या लांबच्या टाचण्या आहेत, समजा हा चुंबक थोडा अजून पुढे सरकवला तर ह्या टाचण्या त्या चुंबकीय क्षेत्रामध्ये येतील आणि त्या पण त्या चुंबकाकडे आकर्षित होतील आणि त्याला चिकटतील. म्हणजे असं नाहीये की चुंबक अगदी त्या टाचण्यांच्या डायरेक्ट कॉन्टॅक्टमध्ये आलेला असला पाहिजे तरच त्या चिकटतील असं नाही. चुंबक टाचण्या जरी लांब असल्या चुंबकापासून पण त्या चुंबक क्षेत्रामध्ये असेल, चुंबकीय क्षेत्रामध्ये जर असेल बलाच्या, तर त्या टाचण्या लगेच तिथे आकर्षित होतात आणि त्या क्षेत्राच्या बाहेर असलेल्या टाचण्या, दूर असलेल्या टाचण्या आकर्षित होत नाहीत. पण हाच चुंबक जर थोडा पुढे सरकवला तर ह्या टाचण्या त्या चुंबकीय क्षेत्रात येऊ शकतात आणि मग त्या पुन्हा त्याच्याकडे आकर्षित होऊन त्याला चिकटू शकतात. म्हणजे चुंबकीय क्षेत्र जेवढं निर्माण झालेलं असतं त्या क्षेत्राच्या मध्ये जी कुठली लोखंडी वस्तू येईल ती लगेचच त्या चुंबकाकडे आकर्षित होते. तर हा चुंबकीय बल आहे, त्या बलामुळे, त्या फोर्समुळे हे लोखंडी वस्तू, टाचण्या किंवा तुकडे, पावडर, लोखंडाची पावडर, चुरा असेल, जे काय लोखंडाची वस्तू असेल ती त्या चुंबकाकडे आकर्षित होते. दुसरं उदाहरण बघा की नारळाच्या झाडावरून नारळ खाली पडतोय. जसं मी सांगितलं की न्यूटन युनिव्हर्सिटीमध्ये झाडाखाली बसलेला होता आणि सफरचंदाचं झाड होतं आणि वरून सफरचंद पडलं, ते खाली जमिनीवर पडलं आणि तिथून त्याच्या बुद्धीला चालना मिळाली की हे फळ खाली का पडलं, पृथ्वीकडे का ते आकर्षित झालं, म्हणजे पृथ्वीमध्ये कुठलं बल आहे की त्या बलामुळे अं, ते सफरचंद खाली आकर्षित झालं आणि जमिनीवर पडलं. तर इथे आता नारळाच्या झाडाचं उदाहरण आपण घेतलेलं आहे की नारळाच्या झाडावरून नारळ खाली पडत आहे, तर गुरुत्वीय बलामुळे वस्तू पृथ्वीकडे आकर्षित होतात.
म्हणजे जसं आपण पहिल्या उदाहरणात बघितलं की तो घोड्याच्या नालाच्या आकाराचा चुंबक आहे आणि त्या चुंबकीय क्षेत्रात जी लोखंडी वस्तू येईल ती वस्तू त्या चुंबकाकडे आकर्षित होते. तर पृथ्वी हा सुद्धा एक मोठा चुंबकच आहे असं आपल्याला म्हणता येईल आणि त्यामध्ये गुरुत्वीय बल आहे आणि त्या गुरुत्वीय बलामुळे पृथ्वीवरच्या सगळ्या वस्तू, हवेतल्या वस्तू पृथ्वीकडे आकर्षित होतात आणि पृथ्वीवर येऊन पडतात. म्हणजे आपण जरी एखादा दगड उंच टाकला किंवा चेंडू उंच टाकला म्हणजे थोडक्यात त्याला ह्या गुरुत्वीय बलाच्या विरुद्ध दिशेने त्याच्यावर बल लावले. जेव्हा चेंडू किंवा दगड आपण उंच वर टाकतोय त्यावेळेला गुरुत्वीय बल खालू खाली खेचणार असतं, त्याच्या विरुद्ध दिशेने आपण फोर्स लावतोय, बल त्याच्यावर लावतोय, कार्यान्वित करतोय, त्यामुळे तो दगड वर जातो किंवा तो चेंडू वर जातो. पण त्या बलाचा प्रभाव संपला म्हणजे ती गती त्याच्या, तो ज्या गतीने दगड वर जातो किंवा चेंडू वर जातो त्या गती गती जेव्हा शून्य होते वर जाऊन त्यावेळेला लगेचच गुरुत्वीय बलाचा परिणाम होतो आणि तो दगड किंवा चेंडू पुन्हा जमिनीकडे आकर्षित होतो. म्हणजे आपण जोर लावून तो दगड किंवा चेंडू गुरुत्वीय बलाच्या विरुद्ध दिशेने वर टाकतो, विरुद्ध अपोजिट दिशेने. तर हा जो बल लावलेला आहे, हा जो फोर्स लावलेला आहे, या फोर्सचा जेवढा परिणाम आहे, या बलाचा जेवढा परिणाम आहे तेवढ्या काळपर्यंत तो चेंडू किंवा दगड वरती वरती आकाशात जातो. आणि जेव्हा त्या बलाचा परिणाम संपतो आणि त्याची गती शून्य होते त्यावेळेला गुरुत्वीय बलाचा त्याच्यावर परिणाम होतो. पृथ्वीचं जे चुंबकासारखं काम करणारं गुरुत्वीय बल आहे त्याच्या परिणामामुळे तो दगड किंवा चेंडू आहे तो पुन्हा जमिनीकडे येऊन पडतो, जमिनीवर येऊन पडतो. तर हा एक हे एक उदाहरण नारळाच्या झाडाचं आपण घेतलेलं आहे. त्यानंतर पुढचं उदाहरण बघा की आपण कंगवा, प्लॅस्टिकचे कंगवे वापरतो केस विंचरण्यासाठी. तर ह्या केसांमध्ये आपण जेव्हा कंगवा घालतो तेव्हा त्या आणि ते आपण तेल लावलेलं असतं किंवा त्या कंगव्याला ते कागदाचे तुकडे जर आपण टेबलवर ठेवले असले तर केसांमध्ये घातलेला कंगवा जर आपण त्या कागदाच्या तुकड्यांवर धरला तर ते तुकडे सगळे कंगव्याकडे आकर्षित होतात. तर ह्या दुसऱ्या चित्रामध्ये बघा की हे टेबलवर ठेवलेले खाली चित्रामध्ये बघा मी दाखवतेय, कागदाचे कपटे आहेत आणि हा कंगवा केसामध्ये आधी घातलाय आणि मग तो कंगवा त्या कपट्यांवर धरला तर ते कागदाचे कपटे सगळे त्या कंगव्याकडे आकर्षित होतात आणि कंगव्याला चिकटतात. तर कंगव्यामध्ये स्थितिक विद्युत भार असल्यामुळे आणि कपट्यांविरुद्ध प्रवर्तित भार असल्यामुळे कंगवा व कागदाचे कपटे यांच्यात स्थितिक विद्युत बल प्रयुक्त होते व कपटे कंगव्याला चिकटतात.
म्हणजे आता इथे दोन बलांचा परिणाम झालेला आपल्याला दिसतो. जेव्हा आपण कंगवा केसात घातलेला आहे आणि मग तो कंगवा जर कपट्यांवर धरला तर कंगव्यावर स्थितिक विद्युत भार म्हणजे इलेक्ट्रिक फोर्स तिथे निर्माण झालेला असतो आपण केसात घातलेला असल्यामुळे, आणि तो कपट्यांवर विरुद्ध प्रवर्तित भार असल्याने कंगवा आणि कागदाचे कपटे यांच्यात स्थितिक विद्युत बल प्रयुक्त होते आणि त्यामुळे कपटे कंगव्याला चिकटतात. हा प्रयोग तुम्ही अगदी घरातल्या घरात करून बघू शकता की कंगवा घ्यायचा, प्लास्टिकचे असतात ते, ते केसातून फिरवायचे, टेबलवर कागदाचे कपडे ठेव कपटे ठेवायचे आणि तो कंगवा त्याच्यावरून फिरवला की आपोआप ते कपटे वर चिकटले जातात. तर अशा पद्धतीने त्याच्या मागचं कारण म्हणजे मी म्हणलं की आपल्या रोजच्या जीवनात छोट्या छोट्या गोष्टी आपण करत असतो, पण त्याच्या मागचं विज्ञान आपल्याला माहीत नसतं की नक्की कशामुळे ह्या क्रिया घडतात. आता चुंबकाकडे लोखंड का आकर्षित होतं, टाचण्या का आकर्षित होतात, किंवा किती क्षेत्रापर्यंत टाचण्या असतील तर त्या आकर्षित होतात आणि त्या क्षेत्राच्या पलीकडे असल्या तर त्या होत नाहीत. कंगव्याकडे कपटे का आकर्षित होतात, किंवा नारळ जो झाडावरून पडतोय तो खाली का पडतो, गुरुत्वीय बलामुळे पडतो. किंवा आधीच्या आपण उदाहरणं पाहिली की तो माणूस गाडीला मागणं रेटा लावतोय, बल लावतोय, त्यामुळे ती गाडी पुढे सरकते, स्थिर वस्तू जी आहे ती पुढे सरकते. म्हणजे जेव्हा त्याला बल लावलं जातं तेव्हा स्थिर वस्तूला गती मिळते आणि ती पुढे जाते. आणि तेच जर गतिमान वस्तू असेल तर ती त्याच गतीने त्याच दिशेने पुढे पुढे सतत जात राहत राहते, जरी त्याच्यावरचं बल काढून घेतलं तरी. हे एक आपण पाहिलं. आणि मग कुत्र्याला ओढणारा मुलगा, हे एक उदाहरण पाहिलं की मुलगा त्याला खेचतोय आणि कुत्रं ते पाय रोवून बसलंय की जेणेकरून त्याची हालचाल होणार नाही, त्याची जागा सुटणार नाही, यासाठी तो प्रयत्न करतोय, विरोध करतोय. आणि एक उदाहरण पाहिलं ते म्हणजे मुलगा लाथेनी चेंडूवर उडवतोय, म्हणजे लाथेनी त्या चेंडूवर बल लावतो आणि त्यामुळे तो चेंडू उडून लांबपर्यंत जाऊन मग पडतो. तर त्या बलाचा जेवढा प्रभाव आहे तेवढ्या तेवढी जी गती, ज्या बलामुळे मी तो लाथ मारली तेवढी गती असेपर्यंत तो चेंडू पुढे जातो आणि ते बल बलाचा परिणाम संपला की मग तो चेंडू खाली जमिनीवर पडतो, कारण पृथ्वीकडून गुरुत्व बलाचा त्याच्यावर प्रभाव सुरू होतो आणि त्यामुळे तो चेंडू खाली खेचला जातो. अशी वेगळी वेगळी उदाहरणं आपण रोजच्या जीवनात घडणारी, ह्याच्या मागचं विज्ञान काय आहे हे आपण माहिती करून घेतलं. आता या क्रियांमध्ये नक्की काय झालं ह्याचा आपण थोडासा उहापोह करू की गाडी ढकलणे, कुत्रा ओढणे किंवा फुटबॉल फुटबॉलला पायाने टोलवणे म्हणजे लाथ मारणे, या क्रियांमध्ये वस्तूंच्या एकमेकांशी असलेल्या थेट संपर्कामुळे किंवा आणखी एका वस्तूमार्फत आलेल्या संपर्कामुळे बल प्रयुक्त झालेले दिसते. म्हणजे थोडक्यात या सगळ्या क्रियांमध्ये बल प्रयुक्त झाले आणि त्यामुळे गाडी ढकलली गेली किंवा कुत्र्याला ओढता ओढण्याची क्रिया चालू आहे किंवा फुटबॉलला लाथेनी वरती उडवलं, तर याच्यात बल अप्लाय केलेलं आहे, बल प्रयुक्त केलेलं आहे आणि तो डायरेक्ट कॉन्टॅक्ट आलेला आहे, थेट संपर्क आहे किंवा दुसऱ्या एखाद्या वस्तूमार्फत आलेल्या संपर्कामुळे बल प्रयुक्त झालेलं आहे. अशा बलास संपर्क बल असे म्हणतात. या बलाला संपर्क बल असे म्हणतात. म्हणून कारण याच्यामध्ये कॉन्टॅक्ट आलेला आहे दोन वस्तूंमध्ये. गाडी ढकलताना माणसाने गाडीला कॉन्टॅक्ट केलाय, टच केलाय, संपर्क आलाय आणि मग गाडी ढकलली. कुत्र्याला ओढताना दोरीच्या साह्याने त्याचा कॉन्टॅक्ट झालेला आहे किंवा फुटबॉलला पायाने लाथ मारली, म्हणजे हा संपर्क निर्माण झालेला आहे आणि मगच त्या बलाचा परिणाम झालेला आपल्याला दिसतो आणि ती वस्तू गतिमान झालेली दिसते. तर अशा बलाला संपर्क बल असं म्हणतात. बघा परत, गाडी ढकलणे, कुत्रा ओढणे, फुटबॉल पायाने टोलवणे या क्रियांमध्ये वस्तूंच्या एकमेकांशी आलेल्या थेट संपर्कामुळे किंवा आणखी एका वस्तूमार्फत आलेल्या संपर्कामुळे बल प्रयुक्त झालेले दिसते आणि अशा बलास संपर्क बल असे म्हणतात. तर ही झाली सगळी संपर्क बलाची उदाहरणं. आता दुसऱ्या प्रकारे जे बल आहे त्याला त्यामध्ये आपल्याला थोडासा इथे आपण हे करू की असंपर्क बल म्हणजे काय. तर ह्यामध्ये संपर्क नाहीये, दोन वस्तूंमध्ये संपर्क नाहीये, तर अशा बलाला असंपर्क बल म्हणतात. म्हणजे आपण पुढची जी तीन उदाहरणं पाहिली की चुंबक, कंगवा आणि नारळ. चुंबक डायरेक्ट कॉन्टॅक्टमध्ये टाचण्यांच्या नाहीये, पण त्या टाचण्या जर चुंबकीय क्षेत्रामध्ये आल्या तर त्या टाचण्या त्याच्याकडे आकर्षित होतात. म्हणजे संपर्क डायरेक्ट नाहीये, असंपर्क बल इथे अप्लाय झालेलं, कार्यान्वित झालेलं आपल्याला लक्षात येतं. कंगव्यामध्ये सुद्धा कंगवा आपण डोक्यातून फिरवलाय, केसांमधून फिरवलाय आणि मग टेबलावरच्या कागदाच्या कप्प्यांवर धरलाय, म्हणजे थोड्या अंतरावर धरलाय, तरी सुद्धा त्या स्थितिक ऊर्जेमुळे कागदाचे कप्पे त्या कंगव्याकडे आकर्षित होतात आणि मग त्याला चिकटतात. म्हणजे इथे डायरेक्ट कॉन्टॅक्ट नाहीये, प्रत्यक्ष संपर्क आलेला नाहीये दोन वस्तूंमध्ये, तरी सुद्धा अट्रॅक्शन फोर्स किंवा आकर्षण बल निर्माण होऊन ते कप्पे कंगव्याकडे जातात. तसंच तिसरं उदाहरण आपण पाहिलं की झाडावरचा नारळ की जो उंच लागलेला आहे झाडाच्या टोकाला, नारळाच्या झाडाच्या टोकाला नारळ लागतात, तर तो नारळ जेव्हा तिथून पडतो तेव्हा जमिनीकडे आकर्षित होतो. तर जमीन आणि नारळ यांच्यात कुठलाही संपर्क नाहीये, पण तरी सुद्धा जमिनीकडून जे बल लावलेलं आहे, गुरुत्व बल लावलंय, त्या गुरुत्व बलाच्या परिणामामुळे नारळ वरती न जाता तो खाली येऊन पडतो. म्हणजे इथे थेट संपर्क त्या नारळामध्ये आणि जमिनीमध्ये नाहीये, पण तरी सुद्धा जमिनीतलं गुरुत्व बल त्या नारळावर कार्यान्वित होतं आणि त्यामुळे नारळ जमिनीकडे आकर्षित होतो. तर चुंबक, कंगवा आणि नारळ यांच्या बाबतीत दोन वस्तूंमध्ये संपर्क नसला तरीही त्या दोन वस्तूंमध्ये बल प्रयुक्त होताना दिसते आणि अशा बलास असंपर्क बल असे म्हणतात. म्हणजे आपण तीन उदाहरणं पाहिली संपर्क बलाची आणि नंतरची तीन उदाहरणं पाहिली ती असंपर्क बलाची उदाहरणं आहेत. <clears throat> स्नायू बळ हे संपर्क बलाचे उदाहरण असून ते आपल्या स्नायूंच्या मदतीने वस्तूंवर प्रयुक्त केले जाते. म्हणजे उदाहरणार्थ उचलणे, आपण वस्तू जमिनीवरनं उचलतो, किंवा ढकलणे, जे आपण पाहिलं की गाडी ढकलली किंवा एखादा रस्त्यातला दगड आपण ढकलतो आणि त्याला बाजूला करतो की जेणेकरून रस्त्यात वाहनांना आणि रहदारीला त्रास होऊ नये, तर तो ढकलल्यावरती जागा सोडतो. ओढणे, कुत्र्याला तो ओढतोय मुलगा, तर ह्यात उचलणे, ढकलणे, ओढणे या क्रियांमधून हे स्नायूबळ प्रयुक्त होते. म्हणजे ह्या सगळ्यांमध्ये आपल्या स्नायूंमधली जी ऊर्जा आहे त्या ऊर्जेचा वापर आपण करतो आणि त्यामुळे त्या वस्तूला गती मिळते आणि ती वस्तू एका जागेवरून दुसऱ्या जागेवर जाते. तर हे ह्या बल बळाला स्नायू बळ असे म्हणतात. या उलट चुंबकीय बल, गुरुत्वीय बल, स्थितिक विद्युत बल यासारखी बले कोणत्याही संपर्काशिवाय प्रयुक्त होतात, म्हणून ती असंपर्क बलाची उदाहरणे आहेत. म्हणजे आपण शेवटची जी तीन चित्र पाहिली होती की चुंबक, कंगवा, नारळ, चुंबकाकडे टाचण्या आकर्षित होतात, कंगव्याकडे कागदाचे कपटे आकर्षित होतात, नारळाकडे ना जमिनीकडे नारळ आकर्षित होतो. तर अशा प्रकारे ही जी बलं आहेत ही सगळी असंपर्कामुळे आकर्षित होतात, वस्तू आकर्षित होतात. त्या दोन वस्तूंमध्ये कुठल्याही प्रकारचं बल नसतं, कुठल्याही प्रकारचा संपर्क नसतो आणि म्हणून त्यांना असंपर्क बल असं म्हणतात. म्हणजेच थोडक्यात चुंबकीय बल, गुरुत्वीय बल आणि स्थितिक विद्युत बल. आता मी चित्र मुद्दाम इथे पुन्हा आणली आहे की ज्यामुळे तुम्हाला लक्षात येईल की पहिलं चित्रामध्ये चुंबकीय बल आहे, चुंबक. दुसऱ्या चित्रामध्ये, कंगव्याच्या चित्रामध्ये स्थितिक विद्युत बल आहे. चित्रामध्ये बघा, मी दाखवते, स्थितिक विद्युत बल आहे. आणि नारळाच्या बाबतीमध्ये गुरुत्वीय बल, अशी वेगवेगळ्या प्रकारची बल इथे प्रयुक्त होता, कार्यान्वित होताना आपल्याला दिसतात. आणि त्यामुळे कोणत्याही दोन वस्तूंमध्ये इथे संपर्क नाहीये, म्हणजे टाचण्या आणि चुंबक यांच्यामध्ये डायरेक्ट संपर्क काही नाहीये, तरी सुद्धा टाचण्या आकर्षित झाल्या आहेत. तसंच कंगवा आणि कागदाचे तुकडे, कागदाचे कपटे यांच्यामध्ये सुद्धा कुठलाही संपर्क नाहीये आणि तरी सुद्धा कागदाचे कपटे कंगव्याकडे आकर्षित झालेले आहेत. आणि तिसऱ्या चित्रामध्ये नारळ आपण बघतोय की तो जमिनीकडे आकर्षित होतो आहे, कारण पृथ्वीकडून गुरुत्वीय बलाचा त्याच्यावरती परिणाम होतो आहे, गुरुत्वीय बल कार्यान्वित होतोय आणि म्हणून नारळ खाली खेचला जातो. अशी ही सगळी असंपर्क बलाची उदाहरणे आहेत.